स्वतःला आनंदी ठेवायचं जमवलं की इतरांच्या नसण्याचा आपल्याला त्रास होत नाही. स्वतःला आनंदी ठेवण्याची कला आत्मिक स्थैर्य आणि मानसिक परिपक्वतेचं प्रतीक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःमध्ये समाधान शोधायला शिकते, तेव्हा इतरांच्या उपस्थितीवर किंवा अनुपस्थितीवर तिच्या भावनांचा अवलंब कमी होतो. मानसशास्त्रानुसार अंतर्मुख असलेले आणि आत्मसमाधान शोधणारे लोक सामाजिक नात्यांमध्ये कमी गुंततात, पण त्यांच्या भावनिक समतोलात ते अधिक स्थिर असतात. हे लोक इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजेच अंतर्गत प्रेरणेद्वारे आयुष्य जगतात, जे त्यांना सतत समाधान देतं. त्यामुळे जेव्हा आपण स्वतःला मानसिक, भावनिक आणि शारीरिक पातळीवर आनंदी ठेवायला शिकतो, तेव्हा कोणीतरी आपल्या आयुष्यातून गेलं किंवा नसण्याचं दुःख फार काळ टिकून राहत नाही. कारण आपली गरज दुसऱ्या व्यक्तीकडून येणाऱ्या आनंदावर नाही, तर स्वतःकडून निर्माण झालेल्या समाधानावर असते. हा दृष्टिकोन मानसिक स्वातंत्र्य देतो आणि आयुष्य अधिक हलकं आणि सकारात्मक बनवतो. धन्यवाद.